नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही सुरुवातीचाच थंबनेल बघितला असेल की अर्थात जी आपल्याला शेवंती लागवड करायची आहे, निश्चितच भाग्यश्री जी व्हाईट शेवंती लागवड करायची आहे, त्याच्यामध्ये चांगल्यापणे उत्पादन वाढण्यासाठी जे महत्त्वाचे खत व्यवस्थापन आहे आणि उत्पादन कशाने वाढवता येईल ते आज आपण बघणार आहोत. त्याने निश्चितच मित्रांनो छोट्याशा वेळापुरता हा व्हिडिओ आहे, निश्चितच संपूर्ण पहा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. त्याचबरोबर अजून चॅनलला आपलं फॉलो नसेल केलं तर करून ठेवा. मित्रांनो, भाग्यश्री व्हाईट शेवंती जर लावताय तर निश्चितच कोणकोणते खतं टाकणं गरजेचं आहे, तर निश्चितच थोड्याशा वेळामध्ये समजून घेऊ. भाग्यश्री शेवंती व्हाईट जर लावत असताना उत्पादन चांगल्यामध्ये निघालं पाहिजे तर निश्चितच या ठिकाणी लॉंग पिरियडचा म्हणजे निश्चितच या ठिकाणी तीन साडेतीन महिन्यानंतर त्यांना तुमची हार्वेस्टिंग म्हणजे तोडी चालू होणार आहे आणि सहा महिने चालणार आहे, म्हणजे जवळजवळ सहा ते सात महिन्याचं पीक आहे. तर निश्चितच या ठिकाणी खत मात्रा व्यवस्थापन करताना दमदार प्रकारची खतं या ठिकाणी जाणं गरजेचं आहे. आता आपण या ठिकाणी बेड वगैरे पाडून घेतले, काल सगळं खत व्यवस्थापन करून घेतलं आपण, तर कोणकोणती खतं लागले ते आपण समजून घेऊ. आणि आज आपण या ठिकाणी मल्चिंग पेपर टाकून ड्रीप टाकून सगळं व्यवस्थित करणार आहोत. त्या ठिकाणी खत व्यवस्थापन करत असताना प्रति एकरचं प्रमाण आहे अठराशे चाळीस एकरी दोन बॅगा. त्यानंतर ना पोटॅश टाकणं गरजेचं आहे, पण पोटॅशच्या ऐवजी आपण एस ओ पी देणार आहोत. एस ओ पी पंचवीस किलो, कारण लॉंग टर्मपर्यंत काम केलं पाहिजे. सहा ते सात महिन्याचं आठ महिन्याचं पीक आहे, तर निश्चित या ठिकाणी एस ओ पी पंचवीस किलो. त्याच्यानंतर ना मायक्रोरायझा या ठिकाणी किंवा ह्युमिक असेल एकरी दहा किलोचं प्रमाण आहे ते द्यायचं आहे. सल्फर या ठिकाणी बेंटोनाइट फॉर्ममधला असेल तर एकरी वीस किलो किंवा पावडर स्वरूपातील असेल तर पाच किलो. त्याच्यानंतर ना या ठिकाणी मायक्रोटन जे कॉम्बो किट आहे मार्केटमध्ये उपलब्ध आहे ते द्यायचं आहे एकरी अडतीस किलो. त्याच्यानंतर ना निंबोळी पेंटच्या दोन बॅगा प्रति एकरचं प्रमाण आहे. त्याच्यानंतर ना टाटाचं जिओग्रेन, थोडंसं ऑर्गॅनिक कार्बन वाढला पाहिजे, सेंद्रिय कर्ब वाढला पाहिजे, तर निश्चितच टाटाचं जिओग्रेन या ठिकाणी चार बॅगा. त्याच्यानंतर ना सिलिकॉन या ठिकाणी दोन बॅगा देणं गरजेचं आहे. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी करत असताना जमिनीमध्ये हानिकारक असणारे कीटक असतील, बुरशी असतील तर ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी त्याला आपण रिजेंट म्हणू शकतो किंवा फोरेट म्हणू शकतो किंवा थायमेट म्हणू शकतो, ते दोन किलो या ठिकाणी प्रति एकर टाकणं गरजेचं आहे. तर ह्या कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला या ठिकाणी हे न्यूट्रिशन या ठिकाणी टाकून घ्यायचे, व्यवस्थित सगळं कॉम्बो किट एकत्र करून घ्यायचे, चांगल्या पद्धतीने एकत्र करा. आणि नंतर ना ते जे आपण पहिल्यांदा अगोदर बेड तयार करायला जे खत टाकण्यासाठी जे जागा ठेवतो त्याच्यामध्ये टाकून घ्या. टाकल्यानंतर हे पूर्णपणे सपाट करून घ्या आणि त्याच्यानंतर मल्चिंग पेपर टाका, नळी टाका, मल्चिंग पेपर टाका, गाडून घ्या आणि लागवड करू शकता. तर अशा पद्धतीमध्ये आपल्याला या ठिकाणी हे खत व्यवस्थापन जी मात्रा आहे ते आपल्याला करून घ्यायचे की जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी आपल्याला फायदेशीर ठरणार आहे. तर निश्चितच मी स्वतः हे घरी आपण करतोय, आता माझं स्वतःचं शेत आहे, तर या शेतामध्ये आपण प्लांटेशन निश्चितच शेवंती लागवड करतोय. तर निश्चित ही भाग्यश्री शेवंती खताचं जे शेड्यूल आहे ते आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. निश्चितच तुम्हाला आवडेल हीच अपेक्षा आहे. अजून पण आपल्या चॅनलला फॉलो केलं नसेल केलं नसेल तर करून ठेवा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवाला पाठवा. धन्यवाद.